महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना नाशिक विभाग आयोजित शिक्षण तपस्वी पुरस्कार वितरण समारंभ रविवार दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी परशुराम सायखेडकर नाट्यगृह, नाशिक येथे संपन्न झाला. या पुरस्कार वितरण सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी माननीय शिक्षक आमदार तथा महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे राज्य अध्यक्ष श्री ज. मो. अभ्यंकर होते. यावेळी व्यासपीठावर महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण संचालक माननीय श्री भालचंद्र देसले, महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळ नाशिक विभागाचे सहसचिव माननीय श्री मच्छिंद्र कदम, शिवसेना उबाठा नाशिक जिल्हा प्रमुख श्री सुधाकर बडगुजर, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना नाशिक विभागाचे अध्यक्ष संजय चव्हाण, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना मुंबई विभागाचे अध्यक्ष अजित चव्हाण, नाशिक पॅ असोसिएशनचे अध्यक्ष निलेश साळुंखे, भारतीय कामगार सेना नाशिक सहचिटणीस श्री नितीन विखार आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाच्या प्रारंभी समता प्रतिष्ठान संचलित मायबोली कर्णबधीर विद्यालयाच्या 25 मुकबधीर विद्यार्थ्यांनी खरा तो एकची धर्म तसेच गर्जा महाराष्ट्र माझा या गीतांवर आधारित समूह नृत्य सादर केले. पारितोषिक वितरणाचे प्रास्ताविक शिक्षक सेनेचे अध्यक्ष श्री संजय चव्हाण यांनी केले. त्यानंतर नाशिक विभागातील पाच जिल्ह्यांमधील एकूण शिक्षण क्षेत्रात मोलाची कामगिरी बजावणाऱ्या 25 कर्तृत्ववान व्यक्तींचा शिक्षण तपस्वी पुरस्कारानं गौरव करण्यात आला. या पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी नाशिक विभागातील अनेक मान्यवर व्यक्तींनी पुरस्कार सोहळ्याला हजेरी लावली. शिक्षण तपस्वी पुरस्कार वितरण समारंभाचे संपूर्ण आयोजन नाशिक विभागाचे महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे अध्यक्ष प्राचार्य श्री संजय चव्हाण यांनी केले. आभार श्री मधुकर वाघ यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री ऋषिकेश जाधव यांनी केले.
ठिकाणी नाशिक विभागातील शिक्षकांचा सत्कार शिक्षक सेनेच्या वतीने आयोजित केलेला होता. त्याच्याकरता ज्या शिक्षकांची या ठिकाणी निवड करण्यात आली, ती अतिशय काळजीपूर्वक निवड करण्यात आली होती. गुणवत्तेचा सन्मान अशा प्रकारचं उद्दिष्ट ठेवून या ठिकाणी शिक्षक सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी, विशेषतः संजय चव्हाण यांनी यामध्ये पुढाकार घेऊन ज्या पद्धतीने शिक्षकांचा या ठिकाणी सन्मान घडवून आणलेला आहे, तो अत्यंत कौतुकास्पद अशा प्रकारचा सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला. त्याबद्दल मी अत्यंत समाधानी आहे.
तपस्वी पुरस्काराच्या निमित्तानं आज मान्य आमचे मार्गदर्शक आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली शिक्षक सेना राज्यभर काम करते आहे, असे सन्माननीय आमदार ज. मो. अभ्यंकर साहेब या ठिकाणी आले.
विभागातल्या 25 लोकांना त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते पुरस्कार प्रदान केला. त्यामुळं शिक्षकांना खूप प्रेरणा मिळाली आणि त्यांनी आमच्या पाठीवरती जी शाबासकीची थाप मारली, त्यामुळं आम्हाला अजून जास्त आमच्या सर्व टीमला, समोर जरी मी एकटा दिसत असलो परंतु साधारणपणे 37 लोकांची टीम ही गेल्या 8 दिवसापासून या सगळ्या कार्यक्रमासाठी काम करत होती. त्या सगळ्यांचं हे श्रेय आहे. मी साहेबांना मनापासून धन्यवाद देतो आणि राज्य पातळीवरती या पद्धतीची निवड समिती करण्याच्या संदर्भामध्ये आणि उत्कृष्ट काम करणाऱ्या चांगल्या शिक्षकांना पुरस्कार देण्याच्या संदर्भामध्ये साहेबांनी जे सुतोवाच केलेलं आहे ते भविष्यामध्ये नक्कीच आपल्याला जर शासनाने नाही केलं तर सर शिक्षक सेनेला हे करावं लागेल असं मला वाटतं. आणि म्हणून त्या पद्धतीनं राज्य पातळीवरच्या पुरस्काराचं आयोजनही मुंबईला करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही प्रयत्नशील आहोत. आपण सगळे सगळे शिक्षण तपस्वी जे तळागाळातले, आदिवासी भागातले, जिल्हा परिषद, महानगरपालिका, उच्च माध्यमिक, माध्यमिक सगळ्या विभागातले जे शिक्षक इथं आले होते त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो पुढील वाटचालीसाठी आणि तुम्ही सगळ्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद देतो. साहेबांचे आभार मानतो. सर्व माझे पत्रकार मित्र आणि सर्व मीडियावाल्यांना धन्यवाद देतो.
सेनेने, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेने हा शिक्षण तपस्वी नावाचा भला मोठा पुरस्कार देण्यासाठी आम्हाला, आमच्या संस्थेला पात्र ठरवलं, त्याबद्दल मनापासून आभार मानतो. आजच्या आमचे स्नेही संजयजी चव्हाण सर, वाघ सर, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मी सुरुवातीला मुद्दाम एक तुमची 2 मिनिट जास्त घेईन. बडगुजर साहेबांनी, संजय चव्हाण साहेबांनी आणि देसले साहेबांनी अभ्यंकर साहेबांच्या विषयी जी अपेक्षा व्यक्त केली त्याच्यापेक्षा वेगळी या सभागृहाची दुसरी कोणतीच अपेक्षा नाही. शिक्षण क्षेत्राला शिक्षण मंत्री जो असतो तो शिक्षण क्षेत्राला लाभ कोणता लाभावा तर त्याच्याजवळ काही संवेदना जिवंत असतील असा माणूस या क्षेत्राला लाभावा. शिक्षण आणि संवेदना हे अतिशय घनिष्ठ नातं आहे. ते नसेल, संवेदना नसतील तर शिक्षणात तुम्ही काही करू शकत नाही अशी एकूण परिस्थिती आहे. आता आपण आमच्या कर्णबधीर शाळेच्या 2 मुलांचे 2 सांस्कृतिक कार्यक्रम पाहिले. असे तब्बल 2 तास ही मुलं अपंग सांस्कृतिक कला आविष्कार या नावाने कार्यक्रम सादर करतात. सारख्या एका छोट्या कार्यकर्त्यासाठी फार मोठा आनंदाचा ठेवा आहे. आणि त्या दिवशी कदाचित त्यांनी ठरवलं असेल की मला आमच्या संस्थेला हा तपस्वी पुरस्कार द्यायचा. खरं म्हणजे अभ्यंकर साहेब सर्वदूर अशा भावना आहेत महाराष्ट्र राज्यात की आता महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. हे राजकीय व्यासपीठ आहे नाही हा निकाल आपण घ्या, पण हे वास्तव आहे आणि त्याची या राज्याला अतिशय गरज आहे.
त्यांना कविता सांगावी. मनोगत काय सांगत बसायचं आता? सारेची सारे मनोगत सांगतील. कविता सांगतो, रानवेडी. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागूनिया अख्ख्या रानात पांगली, डोंगराव भाळली. रान गवताची फुलं तिच्या कानामंदी डुल, अन चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर, आहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुली, अन बुरांडीची फुलं तीन केसात माळली, डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. पोर माळावर खेळली अन वारा संग बोलली, वड पारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला, पान सावरीच बोंड खाल लाल झालं तोंड.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.